आता आमच्या आता उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहे आणि त्यासाठी आता आमच्या पक्षाच्या मिटिंगा चालू झालेल्या आहेत.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप आणि पंढरपूर भागामध्ये परिचारक गटाला आव्हान देण्याकरता म्हणून महाआघाडीची स्थापना झालेली आहे.
मागच्या चार दिवसापूर्वी आदरणीय आमचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे संपर्क प्रमुख राज्याचे कृषी मंत्री आदरणीय भरणे मामांनी मीटिंग संजय मामाच्या फार्म हाऊसवर घेतली.
महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष एकत्र येऊन पंढरपूर नगर परिषदेमध्ये परिचारक गटासमोर जबर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करणार आणि यासाठी पुढाकार घेतला आहे तो माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी.
तिथं जिल्ह्याची काय ठराविक कार्यकर्त्याची बैठक झाली, त्यांनी आम्हाला काय सूचना दिल्या, त्या धर्तीवर आम्ही आता उद्या आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश पाटील यायला लागलेत, त्या धर्तीवर आम्ही उद्या सकाळी मिटिंग लावलेली आहे.
की त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमची भूमिका ही स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यासारखीच आहे.
जे नगरपालिकेला इच्छुक असतील त्यांनी उद्या यावं, जिल्हा परिषद पंचायत समितीला जे इच्छुक असतील त्यांनी उद्या यावं आणि हे सगळ्या गोष्टी प्रस्ताव घेऊन आम्ही सगळं उद्या आदरणीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे नेते आणि अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे आम्ही हा प्रस्ताव घेऊन जाणार आणि त्यांच्या काय सूचना असतील त्या पद्धतीनं आम्ही ते सूचनाचं म्हणजे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आमची राहील.
आम्ही परिचारकांच्या विरोधामध्ये हे पंढरपूर नगर परिषदेमध्ये सर्वसामान्यांची सत्ता यावी आणि तीस पस्तीस वर्षाची सत्ता परिचारकांची आहे, या काळामध्ये विकास काही झालेला नाही आहे, ती सत्ता उलथून टाकण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. यावेळी त्यांनी परिचारक गटाला जोरदार आव्हान दिलेलं आहे, टीकाही केलेली आहे. पहा काय म्हणाले अभिजितदादा पाटील.
आता आमचा विठ्ठल परिवार हा सगळा एकत्र ठेवण्यासाठी आम्ही सगळीकडनं आमचे प्रयत्न जोरात चालू आहेत, त्याच्यामुळं मला यश आहे. कारण आतापर्यंतची भूमिका माझी विठ्ठल परिवाराचा एक सदस्य एक घटक म्हणून एवढीच राहिली की चार पावलं मागं सरतोय, फक्त माझी भूमिका एवढीच राहते की आपण सगळी एकत्र राहावं. कारण तुम्हाला सगळं माहिती आहे की भारतनानाच्या टायमापासून आपण बघितलं, राजूबापू आमदारकी उभा राहत असल्यापासून बघितलं, कालच्या भगीरथच्या दोन उमेदवारी झाल्या, विठ्ठल कारखाना टायमाला सगळं झालं. ही माझी भूमिका एवढीच राहिली की दोन पावलं पाठीमागं सरून एकत्र राहावं हा प्रयत्न करतोय. आता सुद्धा तोच प्रयत्न आमचा सर्वांचा राहणार आहे आणि त्यासाठी आम्ही आता चांगल्या बैठका चालू आहेत, नक्की त्याला यश येईल अशी माझी खात्री आहे.
आमदार अभिजित
तुमच्या बैठका झाल्या अशा?
झाली झाली बैठक आता वारंवार चालू आहे, त्या एक बैठक झाली, दोन झाल्या, अजून दोन तीन बैठका होतील.
आमदार अभिजित विठ्ठल परिवार एक राहणार, पण अभिजित पाटील सुद्धा आपल्याकडे प्रस्ताव देत आहेत, त्याबाबत काय?
नाही, त्यांनी जर प्रस्ताव योग्य दिला तर अभिजित पाटील काय बाहेरून आले नाहीत ना, ते आपल्याच तालुक्यातले आहेत आणि त्यांनी व्यवस्थित जसं भारतनाना आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं तशी त्यांची भूमिका असली तर आमचं काय दुमत नाही, तशी काय अडचणी येणार नाही. आम्ही एकत्र ठेवण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने करणार आहे.
आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये विठ्ठल परिवाराला हार मानावं लागलेली आहे. ही केवळ विठ्ठल परिवार एक संघ राहिला नसल्यामुळं झालेला आहे आणि आपण प्रयत्न करताय, पण ऐनवेळी ऐनवेळी ती दुफळी निर्माण होते.
शंभर टक्के बरोबर आहे, शंभर टक्के तुमचं बरोबर आहे, कारण तसंच आतापर्यंत झालेलं आहे.
यावेळेस तसं काय होण्याची शक्यता आहे?
आता आपण प्रयत्न करतोय, आशावादी राहायचा हाच आपली माणसाची जगण्याची एक शिकवण आहे ना, कायम आशावादी राहायचं आपण. हा पण तसाच प्रयत्न योगायोगाने सगळी एकत्र आली तर बरंच झालं. आणि आमची प्रामाणिक इच्छा आहे, आम्ही कुठलंही पद मागत नाही, पण आम्ही एकत्र राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यातनं दुफळी निर्माण होते, मत मतांतर होतंय, आज थोडं होत असतं, पण ह्यावेळेस मला वाटतं नगरपालिकेला आम्हाला यश येईल एकत्र राहायला.